काय अजून नाही काय पाच पाचशे दे काय
नाही म्हणा, हजार हजार पाहिजे त्यांना. तू सांगितलं होतं ना हजार रुपये देईन तरच ये- मी येणार होते ना.
काय
तरी बसले होते.
हा.
मग मी फोन केला, तिकडे सांगत होते गप्पस गप्पस बोलू नको.
हो पप्पा. साडेसात वाजल्यापासून माझा भाऊ माझ्या बाजूला येऊन बसलाय. काय आणलंय काय आणलंय काय आणलंय दाखव, सगळं आणलंय का दाखव. Hi guys, welcome to my channel. तर सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो आज स्पेशल ब्लॉग आहे रक्षाबंधनचा. तर मी अशी रेडी झालेली आहे आणि अजून काय काय करतोय, जेवायला काय करतोय, कसं रक्षाबंधन सेलिब्रेट करतोय, हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग गाईज. सकाळी साडेसात वाजल्यापासून माझा भाऊ माझ्या बाजूला येऊन बसलाय. काय आणलंय काय आणलंय काय आणलंय दाखव, सगळं आणलंय का दाखव. आणि फायनली त्याने मला उठवले. रात्री मी दीड वाजता आले, तर दीड वाजेपर्यंत हा जागा होता का तर माझ्या सगळ्या गोष्टी आणल्यात का नाही दाखव म्हणून त्याला आत्तापर्यंत थांब म्हटलं. आता फायनली बघायला लागलाय. बघ की आता चष्मा कुठे आहे तू शोध, मी नाही मोकळे, तुला सांगणार नाही मी. तिथं बस घेऊन ती पिशवी जा. ए ऋत्या, अरे ही पिशवी घेऊन तिथं जाऊन बस. आणि ती पण लाल रे. लय मोठे नाही आणले ती अग. काही हा रात्रभर जागत होता, आम्ही येत होतो ते बघत. मम्मी ओरडली, आरतीला पण उठवली. सगळं बाहेर काढ. बघा याची घाई बघा, बघता येईना ह्याला घाई बघा. नाहीये विसरला का काय? विसरला वाटतं चष्मा. आता काय करायचं? <laughs> अरे पिशवी अजून बंद आहे, त्यावर ना उघड का चष्मा बाहेर येईन का रे उडी मारून? नीट उघड, फाडू नको बाबा. गाठण सोड.
सोडली बघ त्यानी बरोबर, नाही तर फाडायला लागला होता पहिली तो. त्याला म्हटलं सोड.
अगं भेटला.
भेटला. मम्मी इकडं बघ तरी तू,
हा आजे ग आजे. ए,
खालून बाहेर आलाय.
तू फोडून टाकी काठा काठा.
अयो मम्मी तू बाहेर दिसत आहे अगं.
काय समाधान भेटलो काय माहिती त्याला, कालपासून मागं लागलाय.
काय माहिती,
कसा दिसतोय रे?
कालपासून वाट बघत आहे.
कसा दिसतो?
बघितलं का तू आरशात?
भारी म्हणते.
तू बघितलं?
आरशात बघ की, कपाटात जाऊन ते बघ कसं दिसतोय रे.
फक्त चष्म्यासाठी जीव काढीत होता, बाकीच्या वस्तू नाही बघितल्या.
हा ना बाई, आता बूट बघायचं का ग ताई?
हा हम्म, बघ बाबा घालून बघ येतात का. हा ना,
नाडे नाही सोडायचे नसते ते.
त्या नाही सोडायच्या मला.
त्याच्या आतली काढितोय ग, पुढे लक्ष.
अग हा काय नाडीचाच घ्यायचा होता, बांधायचा त्याला, पण आधी म्हणलं त्याला बांधता नाही येणार.
तो बांधून आले का?
हा,
एक माणूस.
बसला बसला बसला.
आता काय करायचं?
आता काय करायचं? बस का आता मग ते टी शर्ट घेऊन जाऊ का परत रिटर्न करते?
अरे शर्ट कधी बघायचे? बघ ना मग आता.
शेजारीच तूच काढून ठेवला ना आता.
अरे टी शर्ट कुठे आहेत?
मम्मीला साडी दाखव, मम्मीची त्या बॉक्स मध्ये साडी आहे मम्मीची.
ते सगळं
हा मग तीच आहे, तू बघितलीच नाहीत.
तिकडं ठेवलेत बघ काही टी शर्ट. चांगली चांगली
काढून बघ ना बाहेर, चांगली आहे चांगली आहे. सरक ना बोक्या, तो येतोय मधी. काढते.
सारखे जाऊ दे घेऊन.
कसं आहे, बसलं का बरोबर?
भारी.
हम्म तसा कलर नव्हता ना ग तुझ्याकडं.
हा नाही, तो चॉकलेटी पण छान होता.
यप, चॉकलेटी वाले. हा चॉकलेटी पण नाही ना तुझ्याकड?
हा चॉकलेटी भारी होता.
हा
म्हणून म्हणलं आता जाऊ दे, घेतलंय ना ते.
अगं पण समोर हा चांगला दिसतो, दिसत होता त्याच्यापेक्षा,
हा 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 बरोबर आहे. अशा साड्या सु- असं सूत मला कडक अजिबात नाही आवडत.
है ना? मऊ मऊ
बघ ती, बघ ना ती बघ.
बघितली की गाईज ही साडी मम्मीला जी व्हायरल साडी आहे ती आरतीने मम्मीला साडी घेतली आहे माझ्या बहिणीने. ब्लाऊज शिवून आणलाय बाई, आता काय खरं नाही. फुगेची बाही ढिकून लय भारी रे हे तर, एक नंबर एक नंबर. सो गाईज बघा माझ्या बहिणीने ऋतूला कडा घेतलाय. कसला जाड आहे रे काळ्या, मस्त आहे मस्त आहे. हा जाऊ दे, तो काही मोठा नाही होणार का म्हणावं मग तुमचा पोरगा. आणि गळात तर नाही ना, मग झालं. मस्त आहे रे, तुला आवडला का? हे बघा टी शर्ट घालून उभा राहिलाय, स्टिकर काढलं नाही काय नाही. येतोय ना मापात? आता काढून ठेव. हा हम्म पप्पाला सांगते पैशामध्ये नाही होत म्हणा, अजून दोन नोटा पाहिजे जा.
काय अजून नाही काय पाच पाचशे दे काय
नाही म्हणा हजार हजार पाहिजे त्यांना. तू सांगितलं होतं ना हजार रुपये देईन तरच मी येणार होते ना.
ते काय
हे बघ मी त्याला सांगितलं होतं की तू हजार रुपये देणार असशील तरच येते.
अकरा पाचशे दे. ए अकरा पाचशे दे काय
मग ते हजार मला दे, अक्काला नको देऊ काही. दोघींना नाही, मला त्या दोन्ही नोटा पाहिजेत.
नाही म्हण ती
बावड्या म्हणून तू कामाला आहे ना.
म्हणून मी काय कामाला आहे हा
पप्पा कोण घे ना.
ते
काय ऋतू मला नाही पटलं मला हे. जा. गाईज माझ्या मम्मीच्या साड्या बघा. मग माझी मम्मी ना पप्पा माझे बडबड करतात, हिला लय साड्या हिला लय साड्या बरं का. दो ही दुसरी, ठीक आहे, ही तिसरी, ही चौथी. ह्या चार साड्यांच्या ब्लाऊज शिवून आणलेत पप्पांनी.
तिकडं पार
ही माझ्या बहिणीने आता आणली ट्रेंडिंगवाली साडी. आणि मग पप्पा करतात बडबड मम्मीला, लय साड्या लय साड्या, मी नाही आणणार ब्लाऊज शिवून.
टाक कर, टाक कर.
लगेच घ्यायची नंतर ना.
हा घे.
पप्पा लवकर या आणि आम्हाला फोटो काढायचे तुमच्या सोबत.
दुपारपर्यंत येणार नाही.
हा?
ए सांग रे ढिकून.
मग थांबा, फोटो काढूनच जाय.
नाही नाही आता नाही, आता नाही, लगेच नाही जायचं मग, मग नाही
गाडीची चावी घे, लगेच नाही बांधणार. बसा, आमचा आवरूस तवर.
आवलाय
जमायचं.
कधी येणार परत?
पप्पा
हा, परत कवा येणार?
बाकी चल. या ना मग काय तिकडे फाटकाला जाणार आहे.
अगं ते गाडी बघ,
ती म्हणती सहा वाजता येता तुम्ही संध्याकाळी.
जायचं नाही जायचं होती
गाड बघायला जा बसते ते शान.
पप्पा काल कुठं तरी बसले होते,
गाडी.
हा
मग मी फोन केला, तिकडे सांगत होते गप्पस गप्पस बोलू नको.
हो पप्पा, मम्मी, हा
मम्मी म्हणती आवाज येत होता.
डॅडी काय?
चल.
जाताय नाही, चालू केलाय मोबाईल आणि मग मी फोन केला इकडून, मग मोबाईल उचललाय, थांब बोलू नको, आणि मग बोला ते माझ्या बरोबर.
हा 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 कसे आहेत पप्पा? डेंजर आहे पप्पा. होय रे, तू लक्ष दे, लक्ष दे पप्पा क.
काय?
पप्पा कोणाला तरी शांत बस म्हणत होते, माहिती का तुला?
हा.
मग पप्पा लवकर या.
पप्पा बघायला पाहिजे हं?
हा ना.
आधी राखी बांधून दे जाता राखी.
आ अरे तू राखी बांध, मी नाही बांधित आता.
काय काय हो
मी आंघोळ नाही केली अजून. काय ग?
शर्ट
मीच तरी गेले पेंडो.
शर्ट बया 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 नवीन आहे नाही का?
बाकी यायची तर बरं का आवाज. कुठे जायचंय का
बघा.
जायचं नाही.
कुठं जायचंय तुम्हाला?
मग गाजा हे बघ, इथं बघ, कुकू लावून काय केलं.
काय ग? अय्यो पप्पा,
काय केलंय?
ते बघ काय झालंय, रिॲक्शन झाली इथं बघ, मध्यभागी कुंकू लावून लावून पूजा करताना.
अगं पप्पाचं पाहून मी काय केलं, आता खाली हळद लागते, मग थोडं कुकू लावायचे.
अगं तुला कुंकामुळे नाही झालं, त्यांना शुगर आहे म्हणून झालंय.
हा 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 मला कधी झालं
काय?
हा
अरे तुम्हाला राहत लावली होती वय ते तसं.
अहो रिॲक्शन झाली पप्पा.
शुगर.
काहीच पप्पा चाललेत गावामध्ये, पप्पांना जायचंच असतं, पप्पा काही कुणाचं ऐकत नसतात. तर मी अजून पारुशी आहे, नाश्ता केला, इडली केली होती मम्मीने मस्त नाश्त्याला, इडली खाल्ली आहेत. आणि आता आवरते, भांडे घासते, आंघोळ करते. मेकअप केला मी, व्हिडिओ काढला ॲक्च्युली, म्हणून मेकअप केलेला आहे, लिपस्टिक वगैरे. तर पप्पा आल्यावर पप्पांबरोबर व्हिडिओ काढायचेत म्हणून पप्पांना आम्ही गोड गोड बोलते, पप्पा या पप्पा या, पण पप्पा काही येत नसतात वेळेत, कारण त्यांना बिलकुल आवडत नाही व्हिडिओ फोटो काढायला. सो आता आवरते मी, रेडी झाली की मग येते. रक्षाबंधन रक्षाबंधन करूया. तर माझा भाऊ झालाय रेडी, वाट बघतोय कधी बहिणी राखी बांधतील, कधी बहिणी राखी बांधतील, पण यांचं काय उरकत नाही.
ए बाई, यांची नाही चालली.
हा हिचं काय उरकाना, हिला आला तिच्या बहिणीच्या पोरीचा फोन, झाली मम्मी अर्धा तास लंपास. <laughs> तर आम्ही झालोय रेडी. आमची अ, इकडे रे, इकडे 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 इकडे. हा हा ये ग बाई.
ये ग बाई.
<laughs> तर माझी बहीण रेडी होऊन बराच उशीर झालाय, आता तिला कंटाळा आला आणि आता मी रेडी झाले. तर मम्मीला पण रेडी केलंय, नवीन तिची ट्रेंडिंगवाली साडी तिच्या लेकीने घातली आहे तिने, तर छान दिसती मम्मी. कसा केलाय बघ पदर तू.
कसं
असा आहे ग, अशी कशी करती ग तू? छान दिसती, छान दिसती. माझा नवरा आलाय, नटून थटून बसलाय. हा हाय ना रे. चला आता राखी बांधतो.
आपण घेताना बघितलीच नाही राखी.
मम्मीने ताट रेडी केलेलं आहे. तू हा तसं घे, आडवा घे. ए तू आडवा घेतो का? तू आडवा घे.
थांब, माझ्या आयफोन मध्ये घेतो, थांब.
हा दे इकडे फोन.
घातलीस का तू?
सो गाईज, मी झालेली आहे रेडी. तर अशी मी रेडी झाली आहे आणि शीक कलरची साडी मला खूप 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 आवडली आहे आणि माझंच मला कौतुक करूशी वाटतंय म्हणजे माझ्या साडीचं. तर कशी वाटली साडी नक्की सांगा. लिंक नाही आहे साडीची कारण मी शॉपमध्ये घेतलेली आहे. सो कसं वाटतंय लूक नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या. आता आम्ही राखी बांधणार आहोत, रेडी झालेलो आहोत. आणि आधीला आधी आधीला पण मला राखी बांधायची कारण दीदीने राखी पाठवलेली, तर ती राखी मला आधीला बांधायची आहे. ऋतू पण वाट बघतोय. सो चला फटाफटा राखी बांधू. हास बाबा हास,
बरं, थोडं इकडे बघायचं.
राहू दे ग मम्मी, त्याला करू दे काय करायचे ते. रीलला व्हिडिओ परत घेता येईल. राखी बांधू दे.
आता काय करायचं, आता काय करायचं बरं? थांब टाकेन की.
कापल्या मी सुरीने.
हा, मी कापूनच घालत असते.
कापूनच घालायचं असते.
अरे नाही काप नाही, पप्पांनी ते आणलं होतं ना पनीर, ते कापलेलंच होतं ऑलरेडी.
मग हा काय बोलतो?
हा
ओके. तर गाईज आमच्या इकडं आज आहे रक्षाबंधन स्पेशल पनीरची भाजी, खीर, चपाती.
पनीरची भाजी पण मला
काय रे मटे मटेर
मटण टाकलंय, मटण
मटर पनीर,
बरोबर आहे ना?
मटर पनीर. मम्मी नाही बनविते, आरती बनवती. आरती खूप छान छान बनवती, छान छान. लाईट आहे. जुल्फे देखो इसकी जुल्फे.
अरे मगाशी मी पहिल्या व्हिडिओ मध्ये लय मोठे मोठे केस दिसतात.
हा, लय मोठी मोठी तर छान आहेत.
काय? अगं तो वाकला ग, वाकला, ती ढेर दिसत नाही म्हणून.
ढेर दिसती र, ढेर दिसती म्हणून हसलो आम्ही.
मान अशी घे, ढेर आत घे.
तरी रोज व्यायाम आहे बाई सकाळ.
काय आता तू व्यायाम करी दहा मिनिटं चव नाही धरू तुझ्या व्यायामाला.
हा,
अरे.
दोन मिनिटाचा व्यायाम तुमचा.
हा.
बाहेर काढायचं का ग?
ए, असं.
ये हा व्हिडिओ काढतोय, रीलला काढणार आहे, रीलला. परत आरडते बरं का याला. सो गाई, जेवायला आहे मटर पनीरची भाजी, जी दिसतीच इतकी भारी ना, माझ्या जिभेला पाणी येतंय. ती आहे खीर आणि चपाती. तर आम्ही करतोय जेवण. इकडं बघा, सगळ्यात आधी हे दोन प्राणी जेवायला बसलेले आहेत. मग हा प्राणी जेवायला बसला, मग मम्मी प्राणी जेवायला बसला, नंतर स्वाती प्राणी जेवायला बसलाय. <laughs> सो गाई, जेवण वगैरे केलंय, खूप छान जेवण झालं होतं. पनीरची भाजी पण एक नंबर केली होती माझ्या बहिणीने. आणि खीर तर काय सांगू तुम्हाला, शिरखुर्मासारखी खीर बनवली होती आणि मला इतकी आवडली, इतकी आवडली, इतकी आवडली. संपली ती खीर. आता मी रात्री परत तिला बनवायला लावणार आहे आणि रात्री परत मी खीरच खाणार आहे. तर असं होतं सगळा आजचा दिवस. तुम्ही बघितलं ऋतूला किती उत्साह होता आणलेल्या गोष्टी बघण्यात आणि त्या घालून बघायच्या, किंवा तो दिवसभर तो गॉगल जो आणलाय मी तो लावतोय. आम्ही चष्मे लावतोय ना, मी चष्मा लावते, मम्मी पप्पा दोघांना चष्मा आहे. तर त्याचं असं झालंय की मला का नाही, तर त्याला पण घेऊन आली, तर दिवसभर तेच लावून बसलेला आहे तो. सो आता झालंय रक्षाबंधन वगैरे सगळं चेंज करून ठेवलंय आता मी. आता निवांत माहेर एन्जॉय करायचं. बिलकुल दमले नाही. हो हो हो, मी इथे जास्त चालत नाही. माझं काय होतं माहिती का, मी सासरी गेले ना, मा मी काम कमी करते, पण माझं चाल इतकीच चालते किंवा काय होतं मला समजत नाही. तिथे गेले की मग दमते. मग सगळ्यांना वाटत असेल काय हिची नाटकं आहेत, चुकीचं आहे ना. पण इथे माहेरी दमायला पाहिजे, म्हणजे जरा बसता पण येतं, बोलता पण येतं. दुखतंय दुखतंय, सासरी जाऊन दमायचं आणि तिथं बोलायचं इतकं लाजिरवाणं असतंय. आणि समोरच्याला पण वाटणार की कायमचंच यायचं. जाऊ दे आता काय करू, होतंय तर होतंय. सो मस्त आता आदित्य चाललाय पुण्याला, कारण त्याला लाईव्ह गेम चालू झालेले आहेत. सो इथे इंटरनेटचा प्रॉब्लेम असतो, तर टॅगिंगला प्रॉब्लेम होतो. सो तो चाललाय आणि उद्या मला बोलला येतो घ्यायला, मग बघू. कारण मी बसनेच जाणार होते मंडेला सकाळी इथून, बट रक्षाबंधन आहे, संडे गेलाय, होऊन गेलाय, म्हणजे मंडेला खूप गर्दी असणार आहे आणि मला पॉसिबल नाही व्हायचं एवढ्या गर्दीमध्ये, लेट पण होईल, वेळेत पोचले पाहिजे कामावर. तर बघू, येतो बोलला, आला तर चांगलंच आहे. सो बाय बाय गाईज, कसा वाटला व्लॉग नक्की सांगा कमेंट करून.